झी मराठीवरील माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेत अभिनेता shreyas talpade आणि अभिनेत्री prarthana behere एकत्र दिसले. या मालिकेतून अनेक वर्षांनी श्रेयसने मालिका विश्वात कमबॅक केलं, तर प्रार्थनाची ही पहिली मराठी मालिका होती. या मालिकेतली त्यांची यश आणि नेहा ही जोडी खूपच गाजली. त्यांची लव्ह स्टोरी, त्यांचा बॉन्ड प्रेक्षकांना आवडला. तर मालिका संपणार अशी अफवा जेव्हा आली त्यावेळी प्रेक्षकांनी यासाठी खूप प्रयत्न केले आणि ही मालिका सुरू ठेवण्यात आली. तर मालिकेतली ही जोडी पुन्हा कधी एकत्र येणार यासाठी प्रेक्षक उत्सुक होते. तर काही दिवसांआधी श्रेयसला हृदयविकाराचा झटका आला. त्यानंतर श्रेयस कधी प्रेक्षकांसमोर येणार याची सगळेच वाट पाहत होते. तर सोशल मीडियावर लाईव्ह येत श्रेयस प्रार्थना एकत्र सिनेमात दिसणार असल्याचं त्यांनी सांगितलं. तर माझी तुझी रेशीमगाठ या मालिकेच्या टीमसोबत सुद्धा एक सिनेमा करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. पाहूया.
MTRचे सगळे फॅन्स, जेवढं सरांचं त्या इन्सिडेंट नंतर मला आठवतंय सर, मला इतके मेसेजेस येत होते आणि सगळे सगळे अजूनही मला तेच विचारताय की तुम्ही आणि सर परत कधी एकत्र येणार. सो आता तुम्हीच सांगा.
सो बेसिकली आज आम्ही इथे भेटलोय कारण आम्ही एका गोष्टीचं नरेशन ऐकणार आहोत एका फिल्मसाठी आणि ते जर का आम्हाला आवडलं तर आम्ही लवकरात लवकर त्याचं शूटिंग सुरू करणार आहोत आणि गॉड विलिंग फटाफट ती फिल्म रिलीज होऊन तुमच्या समोर येईल. So you get to see your Yash and Neha one more time in a slightly different avatar.
<laughs> So हाच सरप्राईज होता आणि हेच तुम्हा सगळ्यांना हेच सरप्राईज होतं, हेच सरप्राईज होतं आणि हेच तुम्हा सगळ्यांना सांगायचं होतं की आफ्टर this video आम्ही एक आता नरेशनला बसणार आहोत आफ्टर this live आणि जर सगळं छान झालं तर आम्ही लवकरच एकत्र फिल्म करू.
हा सिनेमा कोणता हे लवकरच आपल्याला कळेल. तुम्ही श्रेयस प्रार्थनाला पुन्हा एकत्र पाहण्यासाठी उत्सुक आहात काय, हे मला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.